नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कारण आपल्या चॅनलवरती शासनाच्या योजना सांगल्या जातात, सरकारी योजना सांगल्या जातात. जर तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सरकारी योजनांबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. ठीक आहे, तरी सर्वांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचा जास्त वेळ मित्रांनो मी घेणार नाही. ठीक आहे, चला तर आपण बघूया सुकन्या योजनेबद्दल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जर बघितला तरच तुम्हाला पूर्ण माहिती माहिती पडेल आणि तुमचा फायदा होईल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, या योजनेचा उद्देश मुलीचं शिक्षण, मुलीचं लग्न या सर्व गोष्टी आर्थिक मदत म्हणून आहे. भारत शासन सरकारकडून तुम्हाला नव्वद हजार रुपये या ठिकाणी मदत म्हणून मिळणार आहे. परंतु त्याची एक पद्धत आहे, एक स्टेप आहे आणि त्याला थोडं महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. जर तुम्हाला योग्य माहिती माहिती असेल, जर तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघितला तरच तुम्हाला नव्वद हजार मिळणार आहे. आणि हे जे पैसे आहे या पैशानं तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न करू शकता, शिक्षण करू शकता शासनाच्या पैशानं. आणि हे पैसे मिळवणं खूप खूप सोपी आहे, परंतु त्यासाठी योग्य मार्गदर्शनाची गरज आहे आणि मी तुम्हाला तेच या ठिकाणी करतोय. चला तर व्हिडिओला लाईक करा सर्वांनी व सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, आता काय करायचं, तुम्ही तुम्ही या ठिकाणी तुमच्या जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन या ठिकाणी फॉर्म भरा प्रधानमंत्री सुकन्या योजनेचा. त्यासाठी आवश्यक डॉक्युमेंट मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, तुम्हाला चुकून मी चुकून बोललो, ग्राहक सेवा केंद्रावरती तुम्हाला नाही जायचं आहे. जाऊ शकता ग्राहक सेवा केंद्रावरती, परंतु तुम्हाला जर मोफत जर मोफत जर काम करायचं असेल तर तुम्हाला जवळच्या पोस्ट पेमेंट बँकेमध्ये, जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जावं लागेल. पोस्ट ऑफिसमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तुमच्या मुलीच्या नावाने, तुमची दहा वर्षाची मुलगी असली पाहिजे, तिच्या नावाने तुम्ही त्या ठिकाणी जाऊन खातं ओपन करू शकता. जेणेकरून तुमच्या मुलीचं खातं ओपन झाल्यानंतर तुम्हाला महिन्याला पाचशे रुपये, फक्त पाचशे रुपये मुलीच्या नावाला जमा करायचे आहे. नंतर तुमची अठरा वर्ष झाल्यानंतर जेव्हा तुमच्या मुलीचं तुम्ही लग्न करसाल तेव्हा शासन व्याजासकट तुम्हाला पैसे देईल. म्हणजे जवळजवळ नव्वद हजार रुपये तुमच्या मुलीच्या लग्नाला शासन लावणार आहे. अशा प्रकारची योजना होती मित्रांनो. आणि काहीच काळजी करू नका, ग्राहक सेवा केंद्रावर जाऊनसुद्धा फॉर्म भरू शकता किंवा जवळच्या पोस्ट पेमेंट बँकेमध्ये जाऊनसुद्धा फॉर्म भरू शकता. ओके, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींना, मैत्रिणींना, भावांना शेअर करा, जेणेकरून त्यांचासुद्धा खूप खूप फायदा होईल. आणि नक्कीच तुम्ही तुमचा तुमची प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. चला चला सर्वांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पण सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.